नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अमेरिकेचे नवे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी शपथ ग्रहण केली आणि सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून ते पुन्हा एकदा आता आपल्या कामाला सुरुवात करणार आहेत. आणि या निमित्ताने त्यांनी भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये आपले जे काय उद्देश आहेत, जी उद्दिष्ट आहेत याविषयी त्यांनी सांगितलं. पण ते करत असताना त्यांच्या भाषणामध्ये म्हणा किंवा एकूणच त्या कार्यक्रमामध्ये म्हणा, आपल्याला अनेक वेळेला देवाचे आभार मानताना किंवा देवाची कृपा अमेरिकेवर असावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करताना स्वतः ट्रम्प पण दिसले आणि इतरही लोक जे आहेत ते तिथे उपस्थित असलेले त्यांनीही त्याला समर्थन दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ज्यावेळेला ही शपथग्रहण झाली त्यावेळेला स्वतः Donald Trump यांच्यासोबत त्यांच्या पत्नी उपस्थित होत्या. त्यांच्याकडे ट्रम्प यांना देण्यात आलेलं, त्यांच्या आजीने दिलेलं एक बायबल जे आहे ते सोबत होतं. त्याचबरोबर अमेरिकेचे यापूर्वीचे सगळे राष्ट्राध्यक्ष ज्यांनी बायबलवर हात ठेवून शपथ ग्रहण केलेली होती ते बायबलसुद्धा सोबत होतं. अशी दोन बायबल सोबत होती आणि त्यावेळेला त्या बायबलच्या सोबत असताना ट्रम्प यांनी ही शपथ घेतली. तर या ठिकाणी हे सगळं होत असतानाच काही धर्मगुरूसुद्धा उपस्थित होते. ख्रिश्चन धर्मगुरू होते, ज्यू धर्मगुरू होते आणि त्यांनीसुद्धा प्रार्थना म्हटल्या आणि एक प्रकारे ट्रम्प यांना आशीर्वाद दिला किंवा अमेरिकेची भरभराट हो यासारख्या अपेक्षा व्यक्त केल्या. देवाकडे प्रार्थना केली की अमेरिकेची भरभराट हो, अमेरिका आणखी महान राष्ट्र बनो, यासाठी हे धर्मगुरू इथे उपस्थित होते. स्वतः ट्रम्प यांनी जेव्हा भाषण केलं त्याच्यातही त्यांनी उल्लेख केला की देवाने आमच्या अमेरिकेला अशीच भरभराट व्हावी यासारखा आशीर्वाद द्यावा, कृपा करावी आमच्यावर, या पद्धतीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या प्रत्येक वेळेला आपल्याला हे दिसून आलं की सगळ्यांनी जवळपास त्या सभागृहामध्ये उपस्थित असलेले जे लोक होते हे सगळे लोक त्याला समर्थन देत होते. कुठेही एकूणच अमेरिकेमध्ये सगळा शपथग्रहण सोहळा झाल्यानंतर सुद्धा कुठेही हे सगळं कसं अवडंबर आहे, देवाचा उल्लेख करण्याचा किंवा देवाचा त्या ठिकाणी आभार मानण्याचं काही संबंधच नाही अशा पद्धतीची कोणी टिप्पणी केली नाही.
काही लोक निश्चितपणे असतील की जे देवाला मानत नसतील, पण इथे मात्र बायबलच्या बायबलवर हात ठेवून किंवा बायबल सोबत ठेवून शपथ ग्रहण करण्यात आली आणि धर्मगुरूंनी सुद्धा आपापल्या पद्धतीने या सगळ्या एकूण नवी जी काही मंत्रिमंडळ असेल, नवे राष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांना आशीर्वाद दिले, देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर असावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. लोकांची साथ त्याला होती. म्हणजे एवढं मोठं राष्ट्र आहे अमेरिका, हे पुढारलेलं राष्ट्र म्हटलं जातं. आज संपूर्ण जगामधलं एक पहिल्या क्रमांकाचं राज्य म्हणून अमेरिकेकडे पाहिलं जातं, आर्थिक महाशक्ती म्हणून पाहिलं जातं, विज्ञानाच्या बाबतीत सुद्धा पुढे असलेलं राष्ट्र म्हटलं जातं. पण त्यांनी प्रत्येक वेळेला, म्हणजे केवळ ट्रम्प हे असतानाच नव्हे, यापूर्वी सुद्धा प्रत्येक वेळेला देवाचं अधिष्ठान, भगवंताचं अधिष्ठान आपल्या पाठीशी असावं, समर्थन असावं आपल्याला, हा विचार करूनच हे शपथग्रहण सोहळे केलेले आहेत. कुठेही त्यांनी देवाला बाजूला ठेवले, त्या शक्तीला बाजूला ठेवले आणि स्वतःचा अहंकार जोपासलेला आहे की आमच्याकडे ताकद आहे, आम्हीच कर्तृत्वान आहोत, आम्हीच सगळं करू शकतो, काय गरज आहे देवाची, काय गरज आहे बायबलची किंवा कोणत्याही धर्मग्रंथाची, असं कधी कोणी म्हटलेलं नाही. स्वतः समर्थांनी सुद्धा म्हटलेलं आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयांचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. तुम्ही जे काही कर कर्तव्य कराल, जे काही राज्य कराल किंवा आणखी काही मोठं काम करून दाखवाल, ते करताना तुम्ही भगवंताचं स्मरण करा, तो आपल्या पाठीशी असावा अशी अपेक्षा व्यक्त करा, त्याची कृपा तुमच्यावर राहील असा प्रयत्न करा, हे सांगत आलेले आहेत ना. अर्थात अमेरिकेतल्या लोकांनी काही समर्थांचं काही लक्षात ठेवलं असेल अशातला भाग नाही, पण सगळेजण कुठल्याही देशातलं असो, कुठल्याही धर्माचे असोत, ते आपल्या पाठीशी आपल्या भगवंताचा आशीर्वाद असावा, त्याची कृपा असावी, कृपादृष्टी असावी, त्याचं पाठबळ असावं, जेणेकरून मी राज्य करू शकेन चांगल्या पद्धतीने, लोकांची सेवा करू शकेन. पण जर देवच पाठीशी नसेल तर आपल्याला ते शक्य होणार नाही, एवढं हे शिवधनुष्य आपण पेलू शकत नाही. ही श्रद्धा प्रत्येकाच्या मनात असते. पण आपल्या इथे भारतामध्ये मात्र असे काही विचारवंत आहेत, अर्थात ते विचारवंत स्वतःला म्हणवतात, ते विचारवंत नसतातच, अविचारवंत असतात ते. ते स्वतःला विचारवंत म्हणवतात, पुरोगामी स्वतःला म्हणवतात. ते मात्र लगेच असं काही घडलं, कोणी देवाचं अधिष्ठान, देवाचं स्मरण केलं आणि त्या माध्यमातून राज्य कारभार हाकण्याचा प्रयत्न केला तर त्यावर टीका करतात.
त्याला ते मागासलेपणा म्हणतात, प्रतिगामित्व म्हणतात. मग अमेरिका तर प्रतिगामी म्हटली पाहिजे. ज्या पद्धतीने ट्रम्प यांच्या या शपथग्रहण सोहळ्यामध्ये वारंवार देवाचा उल्लेख झाला, त्याचं स्मरण केलं गेलं, ते पाहिलं गेल्यानंतर अर्थातच त्यांना प्रतिगामी म्हटलं पाहिजे, मागासले मागासलेलं राष्ट्र असं म्हटलं पाहिजे. पण आता ते विचारवंत आपल्या इकडचे तथाकथित जे आहेत ते त्याविषयी बोलणार नाहीत. पण भारतामध्ये काही घडलं की त्यांना मग कंठ फुटतो. मग जसं आता नव्या संसद भवनाचं उद्घाटन झालं त्यावेळेला आपण पाहिलं वेगवेगळ्या धार्मिक विधींचं तिथे आयोजन करण्यात आलं होतं, वेगवेगळे धर्मगुरू तिकडे आले होते. ते कशाला आलेले आहेत, ते कशाला साधू संतांना बोलवायचं, अशा पद्धतीची खवचट टिप्पणी जी आहे ती आपल्या विचारवंतांनी दिली. पण त्यामागे कारण काय होतं की याच सगळ्यांचा आशीर्वाद आपल्या पाठी असावा, संतांचा आधी आशीर्वाद असावा, साधू संतांचा असावा, देवाचा आशीर्वाद असावा, त्याची कृपादृष्टी असावी, जेणेकरून आपल्याला शेवटी देश चालवणे काय सोपी गोष्ट नाही. साधं घर चालवणं ही सुद्धा सोपी गोष्ट नसते, मग देश चालवणं किती कठीण गोष्ट असेल, एखादं राज्य चालवणं किती कठीण गोष्ट असेल. ते करण्यासाठी आपल्या पाठीशी एखादी शक्ती असली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्य स्थापन करण्यापूर्वी शपथ घेतलीच ना, ती घेताना देवासमोरच शपथ घेतलेली आहे. त्यांच्या पाठीशी जिजाऊ मासाहेब यांच्यासारखी शक्ती होती आणि त्यामुळे ते हे आपलं कार्य जे आहे ते तडीस नेऊ शकले. म्हणजे कोणती तरी शक्ती आवश्यक असतेच. कोणत्याही कामाला जाताना घरी आपण आई वडिलांचे आशीर्वाद घेतो, त्याच्यामागचं कारण तेच असतं की त्यांची शक्ती, त्यांचे शुभाशीर्वाद आपल्या पाठीशी असावेत, त्यांचं बळ आपल्या पाठीशी असावं, आपण कुठेही डगमगून जाऊ नये, हाच इरादा असतो त्यामागे. पण आपल्या इथे काय असतं की ते संसद भवनात असे काही साधू संत आले, काही पूजाविधी केले की हे कशाला, हे सगळं प्रतिगामित्वाचं लक्षण आहे असं म्हणून हिणवायचं. मग अमेरिकेला काय म्हणणार? अमेरिकेत तर सगळे फादर होते, ते ज्यू धर्मगुरू आलेले होते. स्वतः ट्रम्प यांच्या तोंडी अनेक वेळेला देवाचं नाव आलं, देवानेच आमचं रक्षण करावं, देवाने अमेरिकेला भरभराट मिळवून द्यावी, हा तो उल्लेख करत होते ना त्यावेळेला. म्हणजे आपल्या इकडे हे सगळे विचारवंत हे मुळात पाखंडी आहे, कारण त्यांना मुळात हिंदू धर्माविषयी द्वेष आहे, अशा पद्धतीच्या कोणत्याही संस्कृतीविषयी, वारशाविषयी त्यांना द्वेष आहे.
त्यामुळे ते इकडे वारंवार असं काही घडलं, कुठेही धार्मिक विधी झाला की त्यांची तोंड वाकडी होतात आणि त्याविषयी मग अद्वा तद्वा बोलायला ते पुढे असतात. मग काही कहाण्या, काही इतिहास, नवीन नवीन संकल्पना ज्या आहेत त्या मांडायला सुरुवात होते. आता मध्यंतरी नाही ते आणखी एक विचारवंत म्हणवणारे निरंजन टकले यांनी महाकुंभाचं आयोजन हे अकबरापासून झालं. अकबरामुळे महाकुंभ सारखे मेळावे जे आहेत ते घ्यायला सुरुवात झाली, असा नवीन शोध लावला. हे असे विचारवंत आहेत जे आपल्या इकडचा इतिहास, आपला आपली संस्कृती, आपला जो काय ठेवा आहे तो सगळा पुसायचा आणि स्वतःचा जो काही भेसळ केलेला इतिहास असेल तो लोकांसमोर मांडायचा, म्हणून त्यांना विचारवंत म्हणायचं. अमेरिकेतल्या कोणत्याही विचारवंतांनी त्याला विरोध केला नाही ह्या सगळ्या घटनेला. हे काय करताय, तिथे बायबल कशाला आणलेलं आहे किंवा देवाचं नाव काय घेताय, स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवा असं कोणी म्हटलेलं नाही. तेव्हा आपलं हे सगळं कार्य करण्यासाठी, हे शिवधनुष्य पेलण्यासाठी कोणती तरी शक्ती आवश्यक असते, हे महत्त्वाचं असतं. आणि ते अमेरिकेला सुद्धा माहिती आहे, भलेही त्यांनी किती प्रगती केलेली असली, किती ते राष्ट्र पुढारलेलं असलं, किती ताकदवान असलं तरी शेवटी भगवंतावर त्यांचा विश्वास आहे. भगवंताचं अधिष्ठान असलं पाहिजे हे त्यांनाही वाटतंय. त्यांना देवाने ती बुद्धी दिलेली आहे. आपल्या इकडच्या विचारवंतांना भगवंत कधी बुद्धी देईल माहिती नाही, पण एक प्रकारे ट्रम्प यांनी यांच्या या शपथग्रहणाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या इकडच्या पुरोगामी आणि तथाकथित विचारवंतांना एक जोरदार चपराक लगावलेली आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.